नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पन्हाळा अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांना स्मार्ट मोबाईल फोनचे वाटप करताना बालविकास प्रकल्प अधिकारी नयना पाटील व तालुक्यातील अंगणवाडी सेविका. पन्हाळ्यात तीनशे सत्तेचाळीस सेविकांना स्मार्टफोन. अडचणी दूर होणार, आंदोलने मोर्चाला अखेर यश. सकाळ वृत्तसेवा, पन्हाळा. पन्हाळ्यातील तालुक्यातील तीन सत्तेचाळीस अंगणवाडी सेविका व बारा पर्यवेक्षकांना स्मार्ट मोबाईल फोनचे वाटप करण्यात आले. सेविकांना शासनाकडून चार वर्षापूर्वी वाटप केलेले मोबाईल फोन खराब झाल्याने त्यांना काम करताना अडचणी निर्माण होत होत्या. ही समस्या लक्षात घेत आज नवीन स्मार्टफोन मोबाईलचे फोनचे वाटप करण्यात आले. नवीन मोबाईलमुळे गैरसोय व मनस्ताप दूर होणार असल्याचे बालविकास प्रकल्प अधिकारी नयना पाटील यांनी सांगितले. सेविकांना आतापर्यंत केलेली आंदोलने व मोर्चामध्ये स्मार्टफोनची मागणी सातत्याने केली जात होती. यापूर्वी दोन हजार एकोणीस साली अशा फोनचे वाटप केले होते. ते खराब फोन जमा करून घ्यावेत व दुसरे फोन मिळावेत या मागणीसाठी सेविकांनी आंदोलन देखील केले होते. यावेळी बीट पर्यवेक्षिका सुनंदा कोष्टी, अश्विनी पाटील, रशिदा अत्तार, सुशील भोसले, सुशीला म मर्दाने, रखियाबानू मल्लानी, राहुल कांबळे, जयेश जगताप अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.